नमस्कार गुंजनताई, तुम्ही आमच्याकडे आल्यात, पुसदला माझ्याकडे आल्यात, त्याबद्दल सर्वात आधी तुमचं स्वागत, धन्यवाद.
नमस्कार. Thank you.
आणि पुसदच्या महिलांना आपल्याविषयी मला थोडंसं माहिती करून द्यायची आहे. मी तर तुलाच म्हणते माझी बहीण आहे म्हणून, आणि मला खूप दिवसांपासून माझी तुझी ओळख आहे, तू माझी प्रेरणास्रोत आहेस आणि मला हे प्रत्येकाला सांगायचं आहे की गुंजन काय आहे, गुंजनचं हे काम कुठनं सुरू झालं आणि गुंजनला ह्या कामाची प्रेरणा कुठे मिळाली, तर हे मला इतर महिलांना सांगायचं आहे. मला सगळं माहिती आहे, मला तुझी लाईफ स्टोरी माहिती आहे, सगळं मी व्हिडिओज पाहिलेले आहेत, प्रत्येक ठिकाणच्या मुलाखती बघितलेल्या आहे आणि मी आवर्जून बघत असते. मला कुठलंही काही दिसलं गुंजनच्या बाबतीत तर मी आधी बघते, कारण माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणास्रोत आहेस. तर आपल्या पुसदच्या महिलांसाठी तुम्हाला काय सांगावंसं वाटेल? आणि आपल्या हां
नक्कीच. प्रेरणा तर असं आहे की लहानपणीपासूनच घरी जॉईंट फॅमिली असल्यामुळे, शेअरिंग केअरिंग असल्यामुळे आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो, हा भाव आईने अगोदरच घरच्यांनी रुजवला आहे. आणि महिलांसाठी जर सांगायचं झालंच तर मी नेहमीच सांगते की जगातली सर्वात शक्तिशाली अगर कोणी असेल तर ती म्हणजे महिला, स्त्री. कारण आपण <clears throat> delivery जो आपला हा एक एक जर घटना आपण बघितली प्रत्येक महिलेच्या लाईफमधली, एका बाळाला जन्म देणे, हा विषय मला असं वाटतं की तो तुम्हाला संपूर्ण करून जातो. प्रत्येकाच्याच आयुष्यात ते जरी सुख नसलं तरी ममता किंवा ममत्व किंवा आपण जे काय म्हणतो त्याला की अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या फक्त महिला करू शकतात. आणि महिला एवढं सामर्थ्यशाली असूनही या समाजामध्ये किंवा या देशामध्ये जे महिलांवर अत्याचार होतात किंवा तिला अजूनही अबला जे समजलं जातं, तर महिलांना मला एवढंच सांगायचं की हे सगळं आपल्यामुळे होतं. कारण आपण आपल्यातली जी एक स्वतः स्वयंप्रेरणा जी आहे ती आपण ओळखत नाही, स्वतःच्या आतमधला आवाज आपण ओळखत नाही, कुठंतरी कमीपणा आपणच आपल्याकडे ओढून घेतो की मला हे जमणार नाही किंवा माझ्याच्याने हे होणार नाही किंवा मी हे कसं करू. तर मला असं वाटते की जगातली सर्व शक्तिशाली जर महिला असेल, तू असेल, तर आपण फक्त एकदा आपल्या अंतर्मनातला आवाज ओळखायला पाहिजे. कारण आज ज्याही महिला म्हणजे अनघाताई म्हणा, मी म्हणा किंवा कुठलीही महिला जी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन जी आज एक स्टँड झालेली आहे, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, अडचणी येत नाही अशा नाही आहे, परंतु सातत्य असलं पाहिजे आपल्या कुठल्याही कामामध्ये. परमेश्वरावर नितांत श्रद्धा असली पाहिजे. आपण काय करतोय, कशासाठी करतोय, हे करत असताना स्वतःचा आत्मिक आनंद हा आपण हरवत तर नाही आहे ना, हा विचार करायला पाहिजे. आणि स्वतःवर भरपूर प्रेम करायला पाहिजे. इतरांवर प्रेम करण्याच्या पहिले जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, म्हणजे आजही समाजामध्ये असं आहे की सकाळचं उरलेला स्वयंपाक रात्री आपली आई खाईल किंवा घरातली बाई खाईल, रात्रीचं उरलेलं सकाळी खाईल. तर ही मानसिकता मला असं वाटते हे असं न होऊ देणं हे घरातल्या पुरुष मंडळीचंही खूप मोठी जबाबदारी आहे. कारण जर बघितलं तर आपली आई, आपली बहीण किंवा घरातली महिला हे सगळे झोपल्यावर झोपते आणि सगळे उठायच्या अगोदर उठते. तर स्वतःकडे दुर्लक्ष करू नका, स्वतःच्या हेल्थकडे तर बिलकुल लक्ष दुर्लक्ष करू नका. शारीरिक हेल्थसोबतच मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थ हा खूपच महत्त्वाचा विषय आहे जो आजकाल खूप वाढीस लागला आहे. त्याच्यामुळे महिलांना माझं सांगणं आहे की तुमची मेंटल हेल्थची अवस्थाही चांगली असली पाहिजे. स्वतःला वेळ द्या, स्वतःचे छंद जोपासा, काही नवीन शिकायला घ्या, लेकरांवर संस्कार करत असताना आध्यात्मिक अधिष्ठान त्याच्यामध्ये असू द्या, असं आहे.
अं, गुंजनताई, आपण महिलांना स्वसंरक्षणाचे धडे देतात आणि कितीतरी कामं आहेत आपले की आपण मनोरुग्णासाठी काम करता, ट्रान्सजेंडर तुमच्यासोबत काम करतात आणि किती पीडित महिला असतात की ज्यांना आत्महत्या करण्याचा विचार येतो, तर अशा महिलांना तुम्ही शॉर्ट स्टे देता, त्यांचं काउन्सिलिंग करता, त्यांना जवळ करता, त्यांच्या सगळ्या भावना समजून घेता.
हां,
तर ह्यामध्ये तुम्हाला कधी काही कुठली समस्या आली का किंवा कुठला त्रास झाला का हे करताना सगळं?
नाही, आता हे विषय असा आहे की असे हे जे प्रवाहाविरुद्धचे काम करत असताना त्रास किंवा काही अडचणी हे येतच राहतात. सुरुवातीला वाटायचं काही प्रॉब्लेम झाले की त्रास व्हायचा, स्वतःला रडायला यायचं, आता कसं करू असं वाटायचं. कारण मोस्ट ऑफ the अशा काही केसेस आपल्याकडे आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीची चूक नसताना समोरच्याला एखाद्या दलदलीत हेतुपूर्वक पाठवणे, जसं आपण वेश्या व्यवसाय म्हणतो. जवळचेच लोक जेव्हा एका आर्थिक याच्यामुळे पैशासाठी विकतात किंवा जबरदस्ती करतात, जवळचा व्यक्ती, ओळखीतला व्यक्ती, सख्खा बाप म्हणा, सख्खा भाऊ म्हणा, जेव्हा शरीराचे लचके तोडतो, कमी वयामध्ये बलात्कार करतो, हे सगळे अशा जवळून विषयांना बघताना त्रास व्हायचा. कारण तेव्हा वय कमी होतं, कामाची सुरुवात होती, इथून पंधरा वर्ष आधीचे काही विषय मी सांगते. आणि त्रास व्हायचा म्हणजे मानसिक त्रास खूप व्हायचा, मला खूप रडायला यायचं. आणि मग परत काही वाचून असं वाटायचं की आपण ह्या या ठिकाणी पोचू शकत नाही, ही खंत होती की प्रत्येक ठिकाणी आपण पोचलो पाहिजे असं वाटायचं. परंतु नंतर आता विषय असा आहे की आता पंधरा वर्षात बऱ्याच गोष्टी अंगवळणी पडल्या, त्याच्यामुळे त्रास नाही होत, उलट खंबीर झाली आहे. आणि ॲट अ टाईम दोन चार गोष्टींसोबत डील करू शकतो, किती लोकांशी डील करू शकतो. अगदी छोट्याशा गावातली मी आली आहे, त्याच्यामुळे न्यूनगंड होता अगोदर की आपण हे करू शकू का. अनेक वेळा असं वाटायचं की हे होईल की नाही होईल, पण आता असं काही वाटत नाही.
उलट आता ज्यांना अडचण आहे त्यांना मदत करण्यासाठी आपण समोर जातो. हां हां तर होऊन जातं. म्हणजे सातत्य जर असलं एखाद्या कामामध्ये तर कुठलीच गोष्ट अवघड नाही आहे, तुम्ही सगळं काही करू शकता. आणि या जगामध्ये असं कुठलंच अवघड काम नाही आहे, ते आपण करू शकतो. आपल्याकडे ज्या महिला येतात फार म्हणजे आपण म्हणतो ना की दुनिया में कितना गम है मेरा गम फिर भी कम है. तर प्रत्येकाचं दुःख वेगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे आपल्या दुःखाचा आपण जेव्हा हे करतो तर माझ्याकडे अशा अशा महिला आल्या किंवा असे असे लोक आले आहेत की त्यांच्यामुळे मलाही प्रेरणा भेटली, मलाही जगण्यासाठी नवीन जे काय आपल्याला आपण प्रेरणा शोधत राहतो. तर अशा अनेक महिला त्याला जेव्हा मलाही माझं दुःख मोठं वाटायचं, प्रत्येकाच्या आयुष्यात एक बॅड पॅच येतो, तो माझ्याही आयुष्यात येऊन गेला. मी स्वतः डिप्रेशनमध्ये होते, त्यामुळे मी डिप्रेशनमध्ये असल्यामुळे मला जे काय अनुभवलं मी त्या महिलांना बघून आता हे करते. तर असं आहे.
आणि तुमच्या आश्रमामध्ये आता पंधरा मुलं आहेत, सॉरी पन्नास मुलं आहेत आणि ह्या मुलांना तुम्ही घडवत आहात, आज त्यांचं भविष्य घडवत आहात.
हां हां
तर त्या कर त्याकरिता तुम्हाला ह्या सगळ्या प्रॉब्लेम, तुम्हाला फंडिंग नाही आहे, गव्हर्नमेंटचं फंडिंग नाही आहे, तर तुम्हाला हे सगळं लोकसहभागातून करावं लागतं.
हां
त्यामुळे मला एक आवाहन करावं असं वाटतं की पुसदच्या महिलांनी गुंजनताईला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल, मंथली डोनेशन असतं गुंजनताईकडे, आपण शंभर रुपयापासून दोनशे रुपयापासून ती मदत आपण देऊ शकतो. आणि आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपला जो इन्कम सोर्स असतो त्यामधला काही हिस्सा आपण जर दुसऱ्याला दिला, आपण पीडितांना दिला, दुःखितांना दिला, तर ते एक आपल्या हातून मोठं कार्य होतं आणि खूप चांगल्या प्रकारे आपण ते करू शकतो. प्रत्येक महिन्याला आपला आपण जसं म्हणतो की आपण गाईचा घास काढतो, आपल्या घरातल्या पेट ॲनिमल्सचा आपण घास काढतो, तर तसंच आपण आपल्या मिळकतीमधून थोडंसं गुंजनताईसाठी आपण काहीतरी करावं, हा माझा हेतू. आणि जागतिक महिला दिनाच्या औचित्याने आपण गुंजनताईला इथे बोलावलेलं आहे. समर्थ इंग्लिश मीडियमच्या सगळ्या टीचर खूप उत्सुक आहेत गुंजनताईला भेटण्यासाठी आणि इतर महिलांना आपली प्रेरणा मिळावी, आपलं काम कळावं, यासाठी थोडंसे तुमच्यासोबत चर्चा करायचा विचार होता आणि तुम्ही इथे आल्यात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर तुम्ही जे वेगवेगळे प्रसंगाला तोंड दिलेत, सामोरे गेल्यात, कितीतरी महिलांना तुम्ही आत्महत्यापासून बचावलं. त्यानंतर दुग्धदान चळवळ, खूप मोठी चळवळ आहे ही दुग्धदान चळवळ, की ज्या स्तनदा माता आहेत त्यांना दूध खूप असतं आणि ज्या मुलांच्या आईला दूध नसतं किंवा त्या मुलाला आई नसते तर त्या मुलांकडे प-, पर्यंत हे दूध, दूध पोहोचवणं. आणि मी तर म्हणते की एशियातल्या तुम्ही पहिल्या महिला आहात, भारतातल्या नाही एशियामधल्या, की तुम्ही हे स्वतः सगळं कार्य करतात आणि hats off to your work की एवढं मोठं स्तुत्य उपक्रम तुम्ही राबवत आहात.
thank you.
आणि ही दुग्धदान चळवळ तुम्ही जी सुरू केली याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मिशन दूधदान हा विषय असा आहे की ज्या महिलांना जास्तीचं दूध असतं, म्हणजे अनेक वेळा काय होतं की पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये स्तनामध्ये गाठी होऊ नये म्हणून आपण ते दूध काढून फेकून देतो. बाळ भरपूर झोपतं आणि दूध कमी पितं, त्यामुळे मग त्या पिरियडमध्ये ज्या आईला जास्त दूध असतं तर ते दूध फेकून न देता ते दूध जर कलेक्शन केलं आणि मिल्क बँकला, जसं मिल्क बँक असतात, आईच्या दुधाच्या बँक्स असतात, आईचं दूध हे सहा महिने minus twenty two twenty five डिग्रीमध्ये सहा महिने राहतं, त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून ते दूध साठवलं जातं आणि मग ते गरजू मुलांपर्यंत दिलं जातं. अनेक वेळा सी सेक्शनमुळे पहिल्या दोन चार दिवस आईला दूध येत नाही आणि आपण आपल्याला माहीत आहे की पहिल्या काही चार आठ दिवसातलं जे दूध, कोलेस्ट्रॉम ज्याला आपण म्हणतो, चिकाचं दूध, हे बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप गरजेचं असतं. म्हणून ज्या गरजू बाळकांना आईचं दूध भेटत नाही त्यांच्यासाठी मिल्क बँकमधनं दूध जातं, ते आपण घरी जाऊन कलेक्शन करतो. ज्या बायका ज्यांना दूध भरपूर आहे परंतु म्हणजे बाळ तेवढं पित नाही किंवा अनेक वेळा बाळ मरण पावते, असे अनेक कारणं असतात, तर ते दूध कलेक्शन करून मिल्क बँकला देणे, तिथून मग त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया होऊन त्याचे सगळ्या चेकअप वगैरे करूनच आपण त्या महिलांचे दूध घेतो. गंभीर आजार असेल तर त्या महिलांचे दूध आम्ही घेत नाही. तर असे दूध कलेक्शन करून त्या बाळापर्यंत पोहोचवणे याच्यासाठी मिशन दूधदान सुरू केलं आहे. सध्या भारतभर हा सध्या काम सुरू आहे. आणि धन्यवाद ताई, तुम्ही मला इथे बोलावलं. मला पण सगळ्या महिलांना सांगायला आवडेल की ताई तर गेल्या सात आठ वर्षापासून मला सतत मदत करते. प्रत्येक महिन्याला ताईची मदत गोकुळ आश्रमसाठी असते. दिवाळीमध्ये जे दिवे आम्ही बनवतो तर पहिली ऑर्डर ताईची असते. अनघा ताई मोठ्या प्रमाणामध्ये, ती मोठी बहीणच आहे माझी, ती मला प्रेरणा मानते, पण खऱ्या अर्थाने प्रेरणा माझी ती आहे. एवढं दुःख पचवून लोकांसमोर हसणं हे सोपं नसते. आणि जसं माझं पन्नास लोकांचं कुटुंब आहे तसं तिचंही पाचशे लोकांचा संसार आहे. शाळा म्हणजे एक मोठं कुटुंबच असते. तर हे खूप मोठी प्रेरणा ती माझ्यासाठी आहे. तर thank you ताई, आणि या सगळे एकदा गोकुळ आश्रमला नक्की अमरावतीला भेट द्या. Thank you so much.